लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. मित्रांनो, आज रम्याने नंदिनीची आणि काव्याची सुद्धा माफी मागून त्या दोघीसुद्धा परत घरातच थांबलेल्या आहेत आणि त्यानंतर जिवा आणि नंदिनीमधला छान असा रोमॅन्टिक सुद्धा सीन त्यांनी दाखवलेला आहे आणि काव्या आणि पार्थमधला सुद्धा थोडा कॉमेडी आणि रोमॅन्टिक सीन सुद्धा त्यांनी दाखवलेला आहे. तर अखेरीस या सर्व गोष्टी लक्षात आल्यानंतर विक्रम रम्यासाठी स्थळ घेऊन येतो आणि तेव्हा चक्क रम्याने आलेल्या स्थळाला नाकारत माझं अगोदरच लग्न झालेलं आहे आणि मी दुसऱ्यावरतीच प्रेम करते असं त्यांना सांगून तिने त्यांना धक्काच दिलेला आहे. तर चला आता सुरुवातीपासून बघूयात. वसुंधरा अखेरीस घर सोडून निघालेलीच असते. तर तेव्हा विक्रम आणि बाकी सर्व तिला थांबवण्याचा प्रयत्न करू लागतात. तर तेव्हा वसुंधरा जोरानेच सोड असं ओरडू लागते. तर तेव्हा विक्रम त्याच्यावरती तिला म्हणतो की अगं ताई, आता मी असं काय करू की ज्याच्यामुळे तू थांबशील, मी काय करू सांग ना, असं तो परत परत बोलू लागतो. तर तेव्हा वसुंधरा तिला जे हवं असतं ते अखेरीस ती बोलते आणि विक्रमला म्हणते की तू विचारत आहेस ना म्हणून मी तुला सांगत आहे की मी तेव्हाच थांबेन जेव्हा तू तुझ्या सुनेला नंदिनीला माझ्या रम्याची नाक घासून माफी मागायला लावशील ना तेव्हाच मी थांबेन असं सांगते. आणि असं सांगितल्यानंतर मात्र सगळ्यांना जोराचा धक्काच बसतो. तर तेव्हा काव्या नंदिनीकडे आश्चर्यानेच बघू लागते आणि तिला जोराचा धक्का बसलेला असतो. तर तेव्हा विक्रम स्वतःच वसुंधरा आणि रम्याची माफी मागू लागतो आणि वसुंधराला तो म्हणतो की या घराचा कुटुंब प्रमुख म्हणून मी तिच्या वतीने तुम्हा दोघींची माफी मागत आहे असं म्हणून तो चक्क तिच्यासमोर हातच जोडतो आणि तू आता मनामधला तुझ्या सगळा काही राग आहे ना तो काढून टाक आणि विसरून जा हे सगळं काही प्लीज असं तिला म्हणू लागतो. तर तेव्हा वसुंधरा काही मागे हटतच नाही आणि विक्रमला ती म्हणते की नाही विक्रम, हा अपमान विसरता येणं अजिबात शक्य नाही. एकतर तू तुझ्या सुनेला माझ्या रम्याची नाक घासून माफी मागायला लाव, नाहीतर आमची वाट सोड असं ती सांगते आणि परत ती निघून चाललेलीच असते. तर तेव्हा नंदिनी वसू आत्या असं म्हणून तिला हाक मारते. तर त्यावेळेस काव्या मात्र नंदिनीला थांबवायचा प्रयत्न करत असते. तर तेव्हा नंदिनी तिलाच थांबवते आणि वसुंधराच्या दिशेने जाऊ लागते आणि वसुंधराजवळ जाऊन ती वसुंधराला म्हणते की तुम्ही आता बाबांना म्हणालात ना की मी माफी मागितली पाहिजे, पण मी रम्याची माफी मागणार नाही असं तिला धडधडीत सांगते. तर ते सांगितल्यानंतर मात्र वसुंधराला धक्काच बसतो. तर वसुंधरा काय म्हणालीस तू असं तिला परत विचारते. तर तेव्हा नंदिनी वसुंधराला म्हणते की जे तुम्ही ऐकलं ना तेच मी तुम्हाला म्हणाले, मी चुकलेले नाही ना, तर मग मी रम्याची माफी मागणार नाही असं ती परत एकदा सांगते. तर तेव्हा वसुंधरा विक्रमवरती चिडते आणि विक्रम तू बघितलंस ना की ती काय म्हणाली ते, आणि ती आत्ता म्हणाली की माफी मागणार नाही मग तू नुसतं हे सगळं बघत काय उभा आहेस असं त्याला बोलू लागते. तर तेव्हा विक्रमसुद्धा परत नंदिनीचीच बाजू घेतो आणि नंदिनीने माफी मागायला तिची काही चूकच नाही ना, आणि चूक जर असेलच ना तर ती रम्याची चूक आहे असं तो वसुंधराला सांगू लागतो. तर तेव्हा वसुंधरा डोळे मोठे करूनच त्याच्याकडे बघू लागते आणि विक्रम पुढे म्हणतो की एक तर तिने न विचारता काव्याच्या मोबाईलला हात लावला आणि प्रश्न तिने तिच्या फोनला हात लावण्याचा नाही तर दुसऱ्याच्या आयुष्यामध्ये डोकावण्याचा आणि कोणाच्यासुद्धा खाजगी स्पेसचा आदर न ठेवण्याचा असतो असं तो वसुंधराला सांगून टाकतो. आणि यापुढे जाऊन इतकं सगळं होऊनसुद्धा ती काव्याच्या चारित्र्यावरती उठली, त्यांच्या आईबाबांचा स्पेसपर्यंत मजल गेली तिची. आणि इतकं सगळं झाल्यानंतर नंदिनीच नाही तर मी सुद्धा असं तो बोलता बोलता थांबतो आणि पुढं तो म्हणतो की माफी जर मागायची असेल ना तर नंदिनीने रम्याची नाही तर रम्याने नंदिनीची मागायला हवी असं तो ठणकावून वसुंधराला सांगतो. तर त्यावेळेस मात्र चक्क रम्या नंदिनी समोर येते आणि ते सर्व बघत असताना वसुंधराला धक्काच बसतो. तर रम्या अखेर नंदिनी समोर हातच जोडते आणि मला माफ कर नंदिनी असं बोलते. तर त्यावेळेस सगळ्यांना त्या गोष्टीचं आश्चर्यच वाटू लागतं. तर रम्या पुढं म्हणते की जे झालं ना ते व्हायला नको होतं, तू माझ्यापेक्षा मोठी आहेस, तू मला मोठ्या मनाने माफ करशील का असं नंदिनीला ती म्हणते. तर त्यावरती नंदिनी रम्याला म्हणते की जे झालं ना ते व्हायला नकोच होतं, पण तू तर काव्याची माफी मागायला हवी आहेस ना, तू तिच्या कॅरेक्टरवरती संशय घेतलास आणि आमच्या आईबाबांचे संस्कार काढण्यापर्यंत तुझी मजल गेली, ज्याचा तुला काही एक नाही तर कोणालाच हक्क नाही असं ती सांगू लागते. आणि जर तुला माफी मागायचीच असेल ना तर माझी माफी मागू नकोस, तू काव्याची माफी माग असं सांगितल्यानंतर मात्र वसुंधराला अजूनच त्रास होऊ लागतो. तर त्यावेळेस चक्क रम्या काव्याच्या समोर सुद्धा जाते आणि तिच्या समोर सुद्धा ती हात जोडते आणि ते बघत असताना काव्याला सुद्धा धक्काच बसतो. तर रम्या चक्क काव्याला I am sorry काव्या, तुझ्या फोनला कधीच मी हात लावणार नाही असं म्हणून तिची सुद्धा ती माफी मागते. तर तेव्हा काव्या इथून पुढे कोणाच्या सुद्धा फोनला हात लावायच्या अगोदर 100 वेळेला तू विचार कर रम्या असं तिला म्हणते. तर तेव्हा वसुंधरा एवढा वेळ गप्प बसलेली असते ती अखेर आता बोलते आणि हे सर्व काही अति होत आहे असं म्हणू लागते. तर तेव्हा रम्या वसुंधराला गप्प बसवते आणि आई ज्याची चूक आहे ना त्यानेच माफी मागावी, हा न्याय योग्य आहे असं ती सांगते आणि आता तू वाद वाढवू नकोस, तू शांत हो असं तिला बोलू लागते. तर तेव्हा वसुंधरा अगं रम्या तू काय बोलत आहेस असं म्हणून परत तो मुद्दा खेचत असते. तर तेव्हा विक्रम ताई आता तू वाद वाढवू नकोस, रम्या जे काही बोलत आहे ना ते अगदी बरोबर बोलत आहे असं म्हणून सगळ्यांना चला सगळेजण आपापल्या रूममध्ये चला असं म्हणून तो मिथुनला त्या दोघींच्या बॅग घ्यायला सांगतो.
तर तेव्हा मिथून वसुंधरा आणि रम्याची बॅग घेतो आणि त्यांच्या रूममध्ये घेऊन जाऊ लागतो. तर तेव्हा विक्रम त्या दोघींना सुद्धा आपापल्या रूममध्ये जायला सांगतो. तर तेव्हा रूममध्ये जात असताना वसुंधरा रम्याला थांबवते आणि काय गरज होती माफी मागायची असं तिला म्हणते. तर तेव्हा रम्या, अगं आई आज आपली वेळ नव्हती ना म्हणून मी माफी मागितली असं तिला सांगते. आणि त्या गोष्टीचा रम्याला सुद्धा खूपच त्रास होत असतो आणि त्यानंतर रम्या रूममध्ये निघून जाते. तर आता बघा इकडे मित्रांनो, इथे परत जिवा आणि नंदिनीमधला मस्त असा कॉमेडी सीन त्यांनी दाखवलेला आहे. तर रात्री झोपायला आल्यानंतर नंदिनी चक्क हाताने डास मारत असते आणि त्याचा आवाज होत असतो. तर ते मुद्दाम जीवाच्या तोंडासमोर जाऊनच डास मारत असते. तर तेव्हा जिवा एक मिनिट थांब असं नंदिनीला म्हणतो आणि थोडंसं लांब हो असं तिला सांगू लागतो. तर तेव्हा नंदिनी काय झालं, डास होता ना असं त्याला म्हणत असते. तर तेव्हा जिवा तिला म्हणतो की ते काहीसुद्धा असू देत, कारण रागाच्या भरामध्ये चुकून मला एखादी बसायची ना असं म्हणतो. तर तेव्हा नंदिनी, अहो तुम्ही हे काय बोलत आहे असं म्हणू लागते. तर तेव्हा जिवा, मला माहिती नव्हतं तू एवढी रागावतेस आणि आता तर मला तुझ्या रागाची भीती वाटायला लागलेली आहे असं म्हणू लागतो. तर तेव्हा नंदिनी, अहो जिवा तुम्ही हे काय पण काय बोलत आहे, मी काय असं उठसूट असं लोकांच्या कानाखाली वगैरे मारते की काय, आणि आता तर माझा राग गेला आहे ना, आणि एखाद्या क्षणी कोणी जर चुकीचं वागताना दिसलं ना, कोणी खोटेपणा करताना दिसलं ना तर, आणि जर कोणी आपल्या अधिकाराचा चुकीचा वापर करताना दिसलं तर आणि तरच मला राग येतो आणि तो रागसुद्धा तात्पुरताच असतो असं ती सांगते. तर त्यावरती जिवा त्याच्यावरती थोडासा खुश होतो आणि तिला म्हणतो की तुझा राग तात्पुरता असतो का आणि तो कोणावरती परमनंट राग धरत नाहीस का असं तिला परत विचारतो. तर तेव्हा नंदिनी, तसं अजिबात नाही आणि आतासुद्धा मी रम्यावरती रागावलेली आहे, पण उद्या तिला दुखलं खुपलं माझी काही मदत लागली ना तर मी तिला मदतसुद्धा करेन, म्हणजे तेवढी माणुसकी नक्कीच आहे माझ्यामध्ये असं त्याला ती सांगते. तर तेव्हा जिवा आपलं अंथरूण पांघरून टाकतो आणि नंदिनीला तो म्हणतो की हे तुझं चांगलं कॉम्बिनेशन आहे, माणुसकी आणि हिंमत. बरेचदा लोकांच्याकडे गट्स असतात, ते समोरच्याला धाकात सुद्धा ठेवू शकतात आणि त्यांच्याकडे माणुसकी असेलच असं नाही, पण तुझ्याकडे तर दोन्हीसुद्धा आहे ना असं म्हणून तो तिची तारीफ करू लागतो. तर त्यावर नंदिनी त्याच्यावरती जीवाला म्हणते की एक वेळ मी माझं नुकसान करणाऱ्याला माफ करू शकते, पण माझा विश्वासघात करणाऱ्याला मी कधीच माफ नाही करू शकत असं ती सांगते. तर तेव्हा जीवाला थोडासा धक्काच बसतो. तर नंदिनी पुढं म्हणते की आपल्या हक्काच्या माणसाने केलेली फसवणूक, ती फसवणूक मात्र मी कधीच नाही विसरू शकत असं ती सांगते, कारण माझ्या जगामध्ये विश्वासघाताला अजिबात माफी नाही असं सांगितल्यानंतर मात्र जीवाच्या पायाखालची जमीनच सरकते. आणि त्यानंतर ते सांगून झाल्यावर नंदिनीसुद्धा झोपायसाठी जाते आणि जीवा मात्र तिथेच बसून गंभीर विचारात पडलेला असतो आणि त्याला त्या दोघांनी केलेला विश्वासघात आठवत असतो. तर आता त्यांनी इकडे काव्याचा सीन दाखवलेला आहे. तर काव्या एकटीच आरशासमोर उभी असते आणि तेव्हा तिला जे काही घडलेलं असतं आणि नंदिनी तिच्याबद्दल खूप विश्वासाने जे काही बोललेली असते ते सर्व तिला आठवत असतं की काव्या माझी सख्खी बहीण आहे आणि जन्माला आली तेव्हा सगळ्यात अगोदर मी तिला हातामध्ये घेतली होती आणि सगळ्यात अगोदर मीच तिचा हात हातामध्ये घेतलेला आहे आणि स्वतःपेक्षा सुद्धा जास्त विश्वास आहे माझा माझ्या बहिणीवरती आणि जर ती कुठे गुंतली असती ना तर सगळ्यात अगोदर तिने मला सांगितलं असतं असं ती म्हणालेली असते. ते सर्व तिला आठवत असतं आणि ती स्वतःमध्येच हरवून गेलेली असते आणि रडतसुद्धा असते. इतक्यात मागून पार्थ आलेला तिला माहिती नसतं आणि पार्थ तिच्याकडे बघून तुम्ही रडत आहे का असं तिला विचारतो आणि बाहेर जे काही झालं ना असं तो म्हणत असतो आणि तिला सांगणारच असतो. तर तेव्हा काव्या त्यालाच म्हणते की त्यामुळे तुम्हाला शॉक बसला असणार आहे ना आणि तुम्हाला असंच वाटत असेल की नंदिनी असं कोणाच्यासुद्धा कानाखाली मारू शकत नाही, ते सगळं काही शांतपणे सहन करणारी एक बावळट मुलगी आहे असं सांगत असते. तर तेव्हा पार्थ बोलायचा प्रयत्न करत असतो तर काव्या त्यालाच थांबवते आणि मी बोलत आहे ना असं म्हणून ती रागारागातच बोलू लागते आणि पुढं ती म्हणते की मला बोलू देत, माझी ताई तशी नाही, खूप प्रेम आहे तिचं माझ्यावरती आणि तसंसुद्धा ती मला कोणी काही जर बोललं ना काही केलं ना तर ती ऐकून घेऊ शकत नाही आणि असंच तिच्याबद्दल काही वाईट घडलेलं मी सुद्धा नाही बघू शकत आणि जरी आम्ही एकमेकींच्यासोबत भांडत असलो ना तरीसुद्धा वेळ पडल्यानंतर आम्ही एकमेकींच्यासाठी लढतो सुद्धा आणि म्हणूनच आता माझ्यासाठी तिने रम्याच्या कानाखाली मारली आहे आणि जर तुम्हाला ते चुकीचं वाटत असेल ना, कल्चरल शॉक बसला असेल ना तुम्हाला तर बसू देत, पण आता माझी ताई जे काही वागली आहे ना असं ती बोलून पुढे सांगणारच असते. तर तेव्हा पार्थ मध्येच बोलतो की त्या ज्या काही वागल्या आहेत ना त्या अगदी बरोबर वागल्या आहेत. त्यानंतर मात्र काव्याला शॉकच बसतो. तर पार्थ पुढे म्हणतो की त्यांनी तुमच्यासाठी जे काही केलं ना तेच मी जीवासाठी केलं असतं आणि जर वेळ आली असती ना तर मी जीवासाठी हे करेन सुद्धा. आज रम्याची चूक होती त्यामुळे रम्याला त्याची शिक्षा मिळाली आणि खरं तर मला असं म्हणून तो थोडासा स्माईल करतो आणि ज्या पद्धतीने नंदिनी तुमच्या पाठीशी उभ्या होत्या ना ते बघूनच मला फारच आवडलं असं सांगत असतो. तर तेव्हा काव्यामध्ये बोलायचा प्रयत्न करत असते तर पार्थ तिला थांबवतो आणि म्हणतो की आता मी बोलत आहे ना तर मग मला बोलू द्या. आता नंदिनीने तुमच्यासाठी जे काही केलं ना तेच जर उद्या वेळ आली ना तर मी ते तुमच्यासाठी सुद्धा करेन असं तो सांगत असतो. तर तेव्हा काव्या आश्चर्यानेच काहीतरी बोलायचा प्रयत्न करत असते. तर इतक्यात पार्थ असं आई सांगते असं म्हणून परत तेच बोलतो आणि आई म्हणते की आपल्या माणसांच्या पाठीशी असं कायम खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे आणि असं बोलून तो थांबतो. तर तेव्हा काव्या त्याचं वाक्य बोलते आणि म्हणते की असं आई सांगते ना. तर तेव्हा पार्थ हो, असं बरंच काही आई मला सांगत असते असं तो सांगू लागतो. तर तेव्हा काव्या त्याला म्हणते की आणि ते सगळं काही तुम्ही मला सांगताना हेच बरोबर आहे ना असं त्याला विचारू लागते. तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो की पण तुम्ही ऐकता तर कुठं. तर तेव्हा काव्या भडकणारच असते. इतक्यात पार्थ तिला काही बोलू देत नाही आणि पुढे लगेचच म्हणतो की तुम्हाला भूक लागली असेल ना तर तुम्ही थोडंसं खाता का, जेवता का तुम्ही असं विचारू लागतो. तर तेव्हा काव्या अखेर अडवून त्याला म्हणते की आता हे सुद्धा आईने सांगितलं आहे का तुम्हाला? तर तेव्हा पार्थ नाही, हे तर मी विचारत आहे ना तुम्हाला, थोडं जेवता का तुम्ही असं तिला म्हणू लागतो. तर तेव्हा काव्या मला अजिबात भूक नाही असं म्हणून तिथून चाललेली असते. तर तेव्हा पार्थ मग कॉर्नफ्लेक्स खाता का तुम्ही असं तिला विचारतो. तर तेव्हा काव्या नको असं परत म्हणते. तर त्यानंतर पार्थ मग दूध पिता का असं तिला विचारतो. तर तेव्हा काव्या नको असं त्याला परत म्हणते. तर तेव्हा पार्थ मग प्रोटीन शेक पाहिजे आहे का असं विचारतो. तर तेव्हा मात्र काव्या काही न बोलता रागाने डोळे मोठे करूनच त्याच्याकडे बघते. तर तेव्हा पार्थ गुड नाईट असं तिला म्हणतो आणि तिथून तिच्यासमोरून बाजूलाच जातो आणि तेव्हा काव्या शांत होते. तर आता मित्रांनो, दुसऱ्या दिवशी सकाळी विक्रम आवरून ऑफिससाठी चाललेला असतो. तर तेव्हा मानिनी तिथं येते. तर विक्रम तिला म्हणतो की तू माझ्या आवडीचे मटार घालून पोहे केलेस ना, मला तर मजाच आली असं म्हणून तो तिची तारीफ करत असतो. तर त्यावर मानिनी त्याला म्हणते की म्हणजे तुमच्या आवडीचं आम्ही सगळं काही करायचं, पण मी तुम्हाला जे काही सांगत आहे ना ते तुम्ही काही ऐकू नका असं ती म्हणत असते. तर तेव्हा विक्रम तिला म्हणतो की आता हा काय नवीन सूर लावला आहेस तू सकाळपासून. तर तेव्हा मानिनी मी तुम्हाला कधीपासून सांगत आहे की रम्याचं तुम्ही असं बोलतच असते. तर तेव्हा विक्रम तिला थांबवतो आणि आता परत परत तोच विषय नको आहे मला, अजिबात बोलायचं नाही या विषयावरती असं सांगू लागतो. तर तेव्हा मानिनी अहो मी काहीतरी बोलत आहे, तुम्ही ऐकून तरी घ्या ना असं म्हणते. आणि काल रम्याने काव्याच्या फोनला जो काही हात लावला ना असं ती बोलत असते. तर विक्रम परत तिला थांबवतो आणि हे काय वेगळं बोलत आहेस का तू, काल जे काही घडलं ना तेच तर बोलत आहेस ना, आणि काल जे काही झालं ना त्या विषयावरती बोलू नकोस असं म्हणू लागतो. तर तेव्हा मानिनी त्याला म्हणते की अहो मी काय बोलत आहे ना ते नीट ऐकून तरी घ्या ना तुम्ही आणि थोडंसं थांबा असं म्हणून परत तिला जे काही सांगायचं असतं ते ती सांगू लागते. आणि विक्रमला म्हणते की काल रम्याने जे काही केलं ना त्यासाठी तिने जी काही कारणं सांगितली ना ती कारणं आठवत आहेत का तुम्हाला? रम्या म्हणाली की पार्थचा संसार सुरळीत चालू नाही, पार्थला संसारात सुख मिळत नाही, पार्थच्या नशिबात आनंदच नाही. या सगळ्याचा अर्थ होतो रम्या अजूनसुद्धा पार्थचाच विचार करत आहे आणि ती आपल्याला वरवर जे काही दाखवत आहे ना की ती सगळं काही विसरलेली आहे, अजूनसुद्धा तिने सगळ्या गोष्टी लक्षातच ठेवलेल्या आहेत आणि त्याचा भाव तिने तिच्या मनामध्ये लपवून ठेवलेला आहे. याचाच अर्थ असा होतो की रम्याने आणि वसुताईंनी हे लग्न ॲक्सेप्टच केलेलं नाही आणि इथून पुढे सुद्धा त्या दोघी हे लग्न ॲक्सेप्ट करतील असं मला काही वाटत नाही. आणि मला मान्य आहे की कुटुंब प्रमुख म्हणून, भाऊ म्हणून, मामा म्हणून काल तुम्ही त्या दोघींना बाहेर जाऊ नये म्हणून खूप प्रयत्न केला, त्यांना अडवलं आणि हे सुद्धा अगदी बरोबरच आहे. पण तुम्हाला जर राग येणार नसेल ना तर एक गोष्ट सांगू का, त्या दोघींच्यापैकी एकीने या घरामध्ये नसणं हेच आपल्या भल्याचं आहे असं ती म्हणते. तर ते ऐकल्यानंतर विक्रमला धक्काच बसतो. तर विक्रम मानिनीला, अगं मानिनी, मी या घरामधला कुटुंब प्रमुख आहे आणि तू सुद्धा या घरामधली करती स्त्री आहेस ना, आणि हे जर असं काय बोलत आहेस तू, असं तिला विचारू लागतो. तर तेव्हा मानिनी, मी एक आई म्हणून विचार करत आहे, हे कसं काय कळत नाही तुम्हाला? आणि दुसऱ्याच्या मुलीचा सुखाचा विचार करायचा म्हणजे आपल्या मुलांना दुःखात लोटायचा असा अर्थ होतो का त्याचा? आणि मी माझ्या मुलांच्या सुखाचा विचार करत आहे, यामध्ये माझं काय चुकत आहे असं मला अजिबात वाटत नाही, असं ती विक्रमला ठणकावून सांगते. तर तेव्हा विक्रम, म्हणजे तुला काय म्हणायचं आहे की रम्याचं पार्थवर अजूनसुद्धा प्रेम आहे का, असं म्हणून ती हे सर्व करत आहे का, असं तिला विचारतो. तर तेव्हा मानिनी, हेच मला म्हणायचं आहे आणि हे सगळं तिने करण्यापासून तिला थांबवायचं असेल ना तर तिचं लग्न करून देणं हा एकमेव उपाय आपल्याकडे आहे, असं ती त्याच्यावरती विक्रमला सुचवते. आणि जोपर्यंत ती लग्न करून या घरामधून बाहेर जात नाही ना तोपर्यंत आपल्या घरामध्ये हे सगळं काही असंच चालू राहणार आहे, असं ती सांगू लागते. तर तेव्हा विक्रम, ठीक आहे, मी बघत आहे ना रम्यासाठी स्थळ, असं मानिनीला सांगू लागतो. तर तेव्हा मानिनी, मी तुम्हाला कधीपासून आणि केव्हापासून सांगत आहे की लवकर स्थळ बघा, असं म्हणत असते. तर तेव्हा विक्रम थोडासा भडकतो आणि स्थळ काय झाडाला लागतात का, तोला मोलाचं स्थळ मिळायला पाहिजे का नको, असं तो तिला विचारू लागतो. तेव्हा मानिनी, बरोबर आहे, तुम्ही तिच्यासाठी राजकुमार शोधा, तोपर्यंत माझ्या मुलांचे संसार उद्ध्वस्त होणार नाहीत ना याची मला खात्री द्या, असं ती रागारागातच विक्रमला म्हणते आणि त्याचं काही उत्तर न ऐकताच तिथून ती निघून जाते. तर मात्र विक्रम तिला थांबवायचा प्रयत्न करत असतो आणि मानिनी तिथून निघूनच जाते. तर आता बाहेर इकडे पार्थ फोनवरती बोलत असतो आणि त्याच्या हातामध्ये एक फाईल असते. तर फोनवरती तो, अहो डेडलाईन जवळ आली आहे आणि तुम्ही असं का करत आहे, हे कॉन्ट्रॅक्ट लवकरात लवकर पूर्ण करायचं आहे का नाही, असं बोलतच असतो. इतक्यात काव्या तिथं त्याचं वॉलेट घेऊन येते आणि त्याला देत असते. तर ते देत असताना वरून जीवासुद्धा खाली येतो आणि ते वॉलेट देत असताना तिच्याकडे बघू लागतो. तर पार्थ फोनवरती बोलतच असतो की हे तुम्ही काय रिझन पाठवलेलं आहे, तुम्हाला मी मेलसुद्धा केला होता ना. तर त्यावेळेस जीवाला काव्या त्याच्याकडे बघायला हवी असते, तर काव्या त्याच्याकडे बघतच नाही म्हटल्यानंतर जिवा रागारागानेच परत वरती निघून जातो. तर पार्थ फोनवरती ते करेक्शन करा आणि मला परत पाठवा आणि आज ऑफिसमध्ये आल्यानंतर मला स्टाफ मीटिंग घ्यावीच लागेल, असं बोलून तो फोन ठेवून देतो. आणि त्यावेळेस त्याचं लक्ष काव्याकडे जातं. तर तेव्हा काव्या हातामध्ये वॉलेट घेऊन उभी असते. तर तेव्हा पार्थ तिच्याकडून वॉलेट हातामध्ये घेतो आणि तिचे आभार मानत thank you माझं वॉलेट आणून दिल्याबद्दल असं तिला म्हणतो. तर तेव्हा काव्या त्याच्यावरती थोडंसं भडकते आणि माझ्या वॉर्डरोबमध्ये तुमचं वॉलेट काय करत होतं असं त्याला प्रश्न करते. तर तेव्हा पार्थ अडखळू लागतो आणि मला आठवत नाही, बहुतेक चुकून आलं असणार आहे असं म्हणू लागतो. तर तेव्हा काव्या चुकून कसं काय येऊ शकतं, भारतातल्या टॉप 30 आर्किटेक्टपैकी एक आहे ना तुम्ही, मग या अशा गोष्टी चुकून कशा काय होतात तुमच्याकडून आणि चुकू कशा शकता तुम्ही, आणि मी आता आणून देत आहे वॉलेट पण परत आणून देणार नाही आणि माझ्या वॉर्डरोबमध्ये जर सापडलं ना तुमच्या गोष्टी तर बघा असं ती म्हणत असते. तर तेव्हा पार्थ तर काय करणार तुम्ही असं तिला म्हणू लागतो. तर तेव्हा काव्या म्हणते तर मी तुम्हाला देणारच नाही, लपवून ठेवेन मी आणि लपवण्यामध्ये मी एक्सपर्ट आहे असं ती त्याला म्हणू लागते. तर तेव्हा पार्थ हसतो आणि काय बोलत आहे तुम्ही, तुम्हाला काय सांगू, मी सुद्धा लहानपणी असं म्हणून त्याच्या लहानपणीचे किस्से सांगणारच असतो. तर तेव्हा काव्या रागानेच त्याच्याकडे बघत असते. तसं बघितल्यानंतर तो थोडासा थांबतो आणि यापुढे तुमच्या वस्तू माझ्या वॉर्डरोबमध्ये असं म्हणता म्हणता परत आपले शब्द तो बदलतो आणि माझ्या वस्तू तुमच्या वॉर्डरोबचे बॉर्डर क्रॉस नाही करणार असं तो तिला सांगतो. तर तेव्हा काव्या त्याच्यासमोर हात जोडते आणि thank you असं म्हणून तिथून चाललेली असते. तर तेव्हा पार्थ आपलं वॉलेट चेक करत असतो आणि काव्या त्याच्याकडे बघून भडकते आणि पैसे चोरले नाहीत मी असं म्हणून ती तिथून निघूनच जाते. तर तेव्हा पार्थ त्या वॉलेटकडे बघून छान अशी स्माईल देऊ लागतो. तर आता इकडे मित्रांनो जिवा खोलीमध्ये येऊन खूपच रागाला आलेला असतो. तर तेव्हा तो रागारागामध्ये एक्सरसाइजच करू लागतो आणि त्याच्या हातामध्ये डंबेल्स असतात आणि तो एकसारखा एक्सरसाइज करू लागतो. तर तेव्हा नंदिनी तिथं येते आणि त्याच्याकडे बघून तिला आश्चर्यच वाटतं आणि ती जीवाला म्हणते की तुम्ही एक्सरसाइज करत आहे का? तर तेव्हा जिवा तिच्यावरच भडकतो आणि एवढं सरप्राईज होण्यासारखं काय आहे त्याच्यामध्ये, जिममध्ये रेग्युलर 2-2 तास वर्कआउट करतो मी आणि काही प्रॉब्लेम आहे का तुला असं तिला विचारू लागतो. तर तेव्हा नंदिनी प्रॉब्लेम काहीच नाही, पण फक्त मला माहिती नव्हतं म्हणून मी विचारलं आणि अजून अशा कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत ज्या मला माहिती नाहीत असं त्याला विचारू लागते. तर तेव्हा जिवा अजूनच भडकतो आणि कशासाठी, तू काय मैत्रीण आहेस का माझी, मी तुला सगळं काही सांगायला असं विचारतो. तर तेव्हा नंदिनी मैत्रीण नाही पण मैत्रीण व्हायला नक्कीच आवडेल मला असं ती बोलत असते. तर तेव्हा जिवा काही एक गरज नाही, बायको आहेस ना तेवढंच बास झालं असं म्हणतो. आणि तेव्हा सगळ्या गोष्टी तिथं पसरलेल्या असतात आणि ते बघितल्यानंतर तो नंदिनीला हे सगळं काय आहे असं विचारतो. तर तेव्हा नंदिनी हा सगळा पसारा आहे असं सांगते. तर तेव्हा जिवा तो पसारा तर मला दिसतच आहे पण आवरला का नाहीस असं तिला विचारतो. तर तेव्हा नंदिनी मी आवरायचा आहे का तो पसारा असं आश्चर्याने जीवाला ती विचारू लागते. तर तेव्हा जिवा मग काय मी आवरायचा आहे का असं रागातच विचारतो.
तर तेव्हा नंदिनी, तुम्ही कशासाठी, मी सावरेन ना, मला आवडतं सुद्धा ते, पण तुम्हाला आवडत नाही ना पसारा आवरलेलं, असं ती म्हणू लागते. तर तेव्हा जिवा, मला आवडत नाही म्हणून नाहीच करणार का तू? आणि एरवी ज्ञान पाजळत असतेस ना की पसारा आवरला नाही तर लक्ष्मी नाराज होते, म्हणून मग आता काय झालं, असं रागातच तो बडबडत असतो. तर तेव्हा नंदिनी, पसारा ठेवल्याने लक्ष्मी नाराज होतेच हे खरंच आहे, पण पसारा जर आवरला ना तर तुम्ही नाराज होता, चिडचिड करताना तुम्ही, असं ती बोलू लागते. तर तेव्हा जिवा तिला थांबवतो आणि एक मिनिट, तू काय म्हणत आहेस, मी चिडचिड करतो? आणि हेच म्हणालीस ना तू की मी चिडचिड करतो, म्हणजे काय करतो, तुला ओरडतो, तुझ्यावरती आवाज चढवून बोलतो का, असं तो यावेळी सुद्धा ओरडूनच तिच्यावरती बोलत असतो. तर तेव्हा नंदिनी, पण असं कुठं म्हणाले मी, असं ती बोलत असते. तर तेव्हा जिवा, तेच म्हणत आहे ना मी, शांत आहे ना मी, तर शांतच राहू दे मला, असं तो सुद्धा ओरडूनच बोलत असतो. आणि हा पसारा आवरून घे असं म्हणून तिथून रागारागातच निघून जातो. तर तेव्हा नंदिनी, यांचं तर काही कळतच नाही, कधी म्हणतात पसारा आवर आणि कधी म्हणतात पसारा आवरायचा नाही, नक्की करायचं तरी काय मी, असं ती म्हणू लागते. तर मित्रांनो, त्यानंतर सर्वजण जेवायसाठी बसतात. तर इतक्यात रम्या तिथं येते. तर विक्रम रम्याला, अगं रम्या तू इकडं ये, माझ्या बाजूला ये, असं तो म्हणतो. तर तेव्हा रम्या त्याच्या शेजारी बसते. तर तेव्हा पार्थ विक्रमला म्हणतो, काय झालं बाबा, एवढं अर्जंट कशासाठी बोलवून घेतलं आहे तुम्ही सगळ्यांना, आणि साईटवरची कामं पेंडिंग राहिलेली आहेत, काही महत्त्वाचं आहे का, असं तो विचारतो. तर तेव्हा विक्रम खूपच महत्त्वाचं आहे असं सांगतो आणि सगळ्यांना तो म्हणू लागतो. आणि माझा एक अतिशय जीवाभावाचा मित्र आहे, आशिष रेगे त्याचं नाव आहे आणि तो अमेरिकेहून येणार आहे. त्याच्याबरोबर त्याची बायको अनुजा आणि त्याचा मुलगा प्रतीक हे दोघेसुद्धा येणार आहेत असं सांगू लागतो. तर तेव्हा मानिनी, आशिष भाऊजी बहुतेक बऱ्याच वर्षांनी भारतामध्ये येत आहेत ना, आणि प्रतीकला तर आपण लहानपणी पाहिलं तेव्हाच तो अमेरिकेमध्ये गेला आहे आणि त्यानंतर आपण त्याला पाहिलेलंच नाही ना, असं ती म्हणत असते. तर तेव्हा विक्रम, हो तू बरोबर बोलत आहेस आणि आता तर तो एकदम यंग हँडसम आणि देखणा दिसत आहे असं सांगू लागतो. आणि महत्त्वाचा मुद्दा असा आहे की या अशा यंग हँडसम आणि वेल सेटल्ड प्रतीकसाठी ते आपल्या रम्याचा हात मागायसाठी आपल्याकडे येणार आहेत असं तो रम्याकडे बोट करूनच बोलतो. तर तेव्हा मात्र रम्याला आणि वसुंधराला जोराचा धक्काच बसतो आणि त्या दोघींच्या पायाखालची जमीनच सरकते. तर तेव्हा मानिनी मात्र खुश झालेली असते आणि बाकी सर्वजण त्याच्याकडेच बघत असतात. तर मित्रांनो, आजचा भाग इथेच संपतो आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत रम्या रडत असते आणि वसुंधरा तिला सावरायचा प्रयत्न करत असते की रम्या माझं ऐक, तुझा पार्थसोबत लग्न करण्याचा जो विचार आहे ना तो सोडून दे आणि आता त्याला तुझ्याबद्दल काहीसुद्धा वाटत नाही असं ती सांगून रम्याचं खरोखरच मन वळवायचा प्रयत्न करत असते. तर इकडे नंदिनी विक्रम आणि मानिनी समोर जाते आणि विक्रमला ती म्हणते की रम्यासाठी तुम्ही तुमच्या मित्राचं स्थळ आणलं त्याच्याबद्दल thank you.
तर तेव्हा मानिनी पण आता फक्त ते रम्याने मान्य करायला हवं असं ती बोलत असते. तर मित्रांनो, त्यानंतर विक्रमचा मित्र त्याच्या मुलाला घेऊन घरी आलेला असतो आणि त्यांची मुलगी बघण्याचा कार्यक्रम सुरू असतो. तर तेव्हा चक्क रम्या त्या सगळ्यांच्या समोरच तुम्ही एका लग्न झालेल्या आणि मनाने दुसऱ्या मुलावरती प्रेम करणाऱ्या मुलीसोबत तुमच्या मुलाचं लग्न ठरवायला आलेले आहात असं ती सांगते. आणि ते सांगितल्यानंतर मात्र मुलगी बघायला आलेले सर्वजण डोळे मोठे करूनच रम्याकडे बघू लागतात आणि घरातल्या सगळ्यांना तर त्या गोष्टीचा धक्काच बसलेला असतो. तर पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.